ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. श्रीकृष्णांनी प्रश्न विचारून अर्जुनाला देहभानावर आणले. ओव्या आहेत 1539 ते 1549 आणि गीतेचा श्लोक आहे 72वा. भगवंत आता अर्जुनाला त्याच्या निर्णयाविषयी प्रश्न विचारत आहेत.
श्लोक 72वा. कश्चिद एतच्छ्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कश्चिदज्ञान संमोह प्रणष्टस्ते धनंजय. हे पार्था, तू एकाग्र चित्ताने हे सर्व श्रवण केलेस ना? हे धनंजया, तुझा अज्ञानापासून उत्पन्न झालेला मोह नष्ट झाला का?
या कारणे हे असो परिजया लागी शास्त्रातिसो केला ते तव तुझ पुसो काज तुझे.
एवढ्याकरता हे राहू दे, परंतु ज्या कारणाकरता गीताशास्त्र तुला सांगण्याची खटपट केली ते तर तुझे काम तुला विचारू का?
तरी सांगपा पांडवा, हा शास्त्र सिद्धांतू आघवा, तुझ एक चित्ते फावा गेला आहे.
तर अर्जुना, हा सर्व शास्त्र सिद्धांत तू एकाग्र चित्ताने श्रवण केल्यावर तो तुझ्या मनात ठसला किंवा नाही, सांग बरं.
आम्ही जैसे जया रीती उगाणिले कानांच्या हाती, येरी तैसेची तुझ्या चित्ती पैठे केले की.
आम्ही जसा ज्या रीतीने या गीताशास्त्राचा कानाला हिशेब दिला तसाच तो तुझ्या कानांनी तुझ्या चित्तात आणून दिला की नाही?
अथवा माझारी गेले सांडी विखुरी, किंवा उपेक्षेवरी वाळूनी सांडिले.
अथवा मध्येच त्याची सांडलवण झाली किंवा ते अनादराने टाकून दिले गेले.
जैसे आम्ही सांगितले तैसेची हृदयी फावले, तरी सांगपा वहिले पुसेन ते मी.
जसे आम्ही तुला सांगितले तसेच जर तुझ्या अंतःकरणापर्यंत पोचले असेल तर मी जे विचारीन ते लवकर सांग.
तरी स्वाज्ञान जनिते मागिले मोहे तू ते, भुलविले तो येथे असे की नाही.
अरे अर्जुना, स्वस्वरूपाच्या अज्ञानापासून उत्पन्न झालेल्या मोहाने तुला मागे भ्रमात पडले होते, म्हणजे कर्तव्य परांगमुख केले होते. तो मोह अजून आहे की नाही?
हे बहु पुसो काही सांगे तू आपल्या ठाई, कर्माकर्म काही देखतासी.
हे फार काय विचारू, सांग. अमुक एक कर्म मी करीन अथवा अमुक एक कर्म मी करणार नाही, हे केवळ आपल्या हाती म्हणजे तुझ्या हाती आहे असे तुला अद्याप वाटते का?
पार्थू स्वानंदई करसे, विरेला ऐसा भेद दशे, आणीला येणे मिशे प्रश्नाचे मी.
अर्जुन हा आत्म्याच्या पूर्ण आनंदरूपी रसाने विरघळून जाईल म्हणून त्या प्रश्नाच्या निमित्ताने अर्जुनाला भेदाच्या स्थितीत आणलं.
पूर्ण ब्रह्म झाला पार्थू, तरी पुढील साधावया कार्यार्थू, मर्यादा श्रीकृष्णनाथू उल्लंघो नेदी.
अर्जुन पूर्ण ब्रह्म झाला तरी पण पुढील कार्यार्थ साधण्याकरता देहस्मृतीची मर्यादा श्रीकृष्णनाथ उल्लंघू देईनात.
एरवी आपुले करणे सर्वज्ञ काय तो नेणे, परी केले पुसणे याची लागी.
एरवी तो सर्वज्ञ श्रीकृष्णनाथ आपल्या उपदेशाचा परिणाम जाणत नव्हता का? परंतु वर सांगितलेल्या कारणाकरता देवाने प्रश्न विचारला.
एवं करोनिया प्रश्न नसतेची अर्जुनपण, आणूनिया जाले पूर्णपण ते बोलवी स्वये.
याप्रमाणे प्रश्न करून नसतेच अर्जुन पण म्हणजे नाहीसा झालेला अर्जुनाचा देहाहंकार आणून देवाने आपण अर्जुनाला प्राप्त झालेली पूर्ण स्थिती स्वतः अर्जुनाला बोलायला लावली.
भगवंताने गोंधळलेल्या अर्जुनाला गीतोपदेश केला. युद्ध करणे योग्य की अयोग्य, त्यात होणाऱ्या गुरुजनांच्या हत्येमुळे पाप लागणार असेल तर हे युद्ध करावे की नाही याबद्दल अर्जुन संभ्रमित झाला होता. त्याकरता भगवंतांना रणांगणासारख्या अनुचित स्थळीही अर्जुनाला उपदेश करावा लागला होता. आता भगवंतांना जे सांगायचं होतं ते सांगून झालं. त्यामुळे आता अर्जुनाचा काय निर्णय झाला ते कळणे क्रमप्राप्त होते. म्हणून भगवंत अर्जुनाला श्लोकात विचारत आहेत की पार्था, हा उपदेश तू ऐकलास का? मग तुझ्या अज्ञानातून निर्माण झालेला मोह दूर झाला की नाही? त्याचा अनुवाद करताना ज्ञानदेव म्हणतात की अर्जुना, तू हा उपदेश एकाग्र चित्ताने ऐकलास ना? नुसते ऐकणे आणि एकाग्र चित्ताने ऐकणे यात फरक आहे. हे एकचित्त ऐकणे म्हणजे कसे ते ज्ञानदेव स्पष्ट करतात की श्रीकृष्णांनी जसा ऐकवला तसाच कानाला हिशोब दिला की नाही, कानाच्या महाद्वारातून तो चित्तात प्रविष्ट झाला की नाही, की मध्येच दुर्लक्ष झाल्यामुळे त्याची सांडलवण झाली, की त्या उपदेशाचा अर्जुनाने अनादर केला. तेव्हा आपण केलेला उपदेश अंतःकरणापर्यंत पोहोचला असेल तर ज्या अज्ञानातून निर्माण झालेल्या मोहामुळे अर्जुनाला आधी भ्रमात पडले होते तो मोह अजून आहे का नाहीसा झाला? एखादे कर्म करावे व एखादे कर्म सोडावे अशी अजूनही मनस्थिती आहे का? ज्ञानदेवाने श्रीकृष्ण मुखाने विचारलेल्या प्रश्नातून गीतोपदेशाचा गाभाच स्पष्ट झालेला आहे. या गीतोपदेश श्रवणाने स्वकर्तृत्वाचे भान नाहीसे व्हायला हवे, मी करता ही भावना नष्ट व्हायला हवी. ती नष्ट झाली नसेल तर हा गीतोपदेश एकाग्र चित्ताने श्रवण केला नाही असंच ठरेल. करिष्ये वचनम तव असं श्रीकृष्णांना अर्जुनाच्या मुखातून वदवायचं होतं. त्याने युद्धासाठी स्वप्रेरणेने उभे राहायला हवे होते.
नुसतं भगवंत सांगतात म्हणून युद्ध करायचे म्हणून करायचे ही गोष्ट भगवंतांना मान्य नव्हती. त्याचा मोह नष्ट होऊन स्वकर्तृत्वाचा अभिमान सोडून त्याने युद्धकर्म करणे भगवंतांना अपेक्षित होते. हा गीतेतील प्रसंग ज्ञानदेव वेगळ्या ढंगाने रंगवतात. त्यांच्या अर्जुनाचा मोह केवळ नष्टच झाला नाही, तर अर्जुन भगवंतांच्या वचनाशी एकरूप झालेला आहे. ज्ञानेश्वरीत त्याने मधून मधून तशी कबुलीही दिली आहे. तसेच भगवंतांशी ऐक्य झाले तर भगवंतांना संवाद सुख कसे अनुभवता येणार, म्हणून श्रीकृष्णांनी त्याला द्वैत बुद्धीवर आणले असंही वर्णन ज्ञानदेवांनी ठिकठिकाणी केलं आहे. आताही ज्ञानदेव वर्णन करतात की श्रीकृष्णाने अर्जुनाला असं प्रश्न विचारून देहभानावर आणलं, तर नाही तर देव तर सर्वज्ञ, त्यांना अर्जुनाचा मोह नाहीसा झालेला आहे हे कळणार नाही का? परंतु प्रश्न विचारून त्याला देहभानावर आणले नसते तर अर्जुन आत्मानंद रूपी रसात पूर्ण विरघळून गेला असता. मग युद्धाख्य कर्म कोणी केले असते? भगवंतांचा पांडवांना हाताशी धरून धर्म संस्थापना करण्याचा प्रयत्न यशस्वी कसा झाला असता? ज्ञानदेव वर्णन करतात की एरवी आपला उपदेश अर्जुनाच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे परिणामकारक ठरलेला आहे हे भगवंत जाणतच होते. त्यामुळे तुझा मोह नष्ट झाला का असं प्रश्न विचारण्याची वास्तविक भगवंतांना आवश्यकताच नव्हती. पण एकरूप होत असलेल्या अर्जुनाला देहभानावर आणल्याशिवाय त्यांचा कार्यभाग साधला नसता. त्यामुळे या प्रश्नाच्या निमित्ताने अर्जुनाचा नाहीसा झालेला देहाहंकार त्यांनी पुन्हा जागृत केला व आपल्याला जी अवस्था प्राप्त झाली आहे तिचे वर्णन करण्यास श्रीकृष्णांनी अर्जुनाला भाग पाडले. नंतर गीतेत अर्जुनाने भगवंतांच्या प्रश्नांना उत्तर दिले आहे. परंतु ज्ञानदेवांनी आधी अर्जुन भानावर कसा आला त्याचे वर्णन केलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.